ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील यांचे हृदयविकाराच्या झटक्याने गुरुवारी दुपारी निधन झाले. मृत्यूसमयी ते 55 वर्षांचे होते. त्यांच्या पाठीमागे पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने उरण पनवेल परिसरावर शोककळा पसरली आहे. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी दुःख व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. एक लढवय्या नेता म्हणून प्रशांत पाटील यांची ओळख होती. त्यांनी शिवसेनेमध्ये सुरुवातीला काम केले. माजी मंत्री गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक म्हणूनही ते ओळखले जायचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार यांच्याशी पाटील यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीनही पातळ्यांवर त्यांनी यश मिळवले होते. शरद पवारांशी एकनिष्ठ असल्याने त्यांनी पक्षातच राहण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही ते मोठ्या पवारांसोबत राहिले. कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची संघटनात्मक दृष्टीने बांधणी आणि वाढ करण्याची जबाबदारी दिवंगत नेते प्रशांत पाटील यांच्यावर टाकली होती. प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कांसाठी सातत्याने त्यांनी लढा दिला. त्यांच्या निधनाबद्दल अनेकांनी शोक व्यक्त केला आहे.